हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळी मी चिप्स तळत होते, घरगुतीच आहे. आणि शिवांशला पण टिफिनला द्यायचे होते, तो बालवाडीत अंगणवाडीत जातो, तर त्याला पण काहीतरी स्नॅक्स म्हणून मग असं काहीतरी. आणि आज उपवास पण होता, तर म्हटलं चला आता घरगुती काहीतरीच आपण देऊया. आणि असं पण सकाळी मी त्याला नाश्ता करून पाठवते, त्याच्यामुळे वे खूप जास्त हेवी असं त्याला द्यावं लागत नाही. तर त्याचबरोबर ना पपई होती आणि जी पपई मी बाजारातून आणलेली ती प अशी कच्ची होती आणि पेपरमध्ये अशी बांधून ठेवलेली दोन दिवस, तर खूप छान अशी ती बरोबर पिकलेली. आणि आज म्हटलं चला पपई नाश्त्याला होईलच, सगळ्यांनाच होईल, कारण की नेहमी नेहमी तो लाडू वगैरे खाऊन मग आता सगळ्यांनाच कंटाळा यायला लागलेला आहे. आणि छान अशी पपई निघालेली होती. आणि जसं की मी तुम्हाला मागेही सांगितलं, अशा लांब ज्या असतात ना त्या पपई खायला खूप गोड असतं. जसं की मुलांना का सगळ्यांनाच फळं खायची गरज असते ना, तर स्वतःला पण आपल्याला पण फळाची गरज असते. आपणही तितकीच कामं करतो आणि त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपणही कधीतरी एखादं फ्रूट खावं, आपली स्वतःचीही काळजी आपणच घ्यावी. तर प्रत्येक हाऊसवाईफला विनंती आहे की तुम्ही नस दुसऱ्यांचंच न करता स्वतःचीही तितकीच काळजी घ्या. असो, आता पपई वगैरे कट करून झाली आणि आज आहे चतुर्थी, त्यामुळे चतुर्थी म्हटलं की स्पेशल काहीतरी नैवेद्य येणार. जसं की माझ्या घरी गणपती बाप्पा वर्षभरासाठी असतो आणि त्यामुळे दर चतुर्थीला ना वेगळा काहीतरी नैवेद्य बनवायचा असतो. तर आज मी काय बनवते ते तर तुम्हाला दिसेलच. आणि आज मला ukdiche modak पण बनवायचे होते. सो सकाळी आता आम्ही नाश्ता वगैरे सगळं करून घेतो आणि मस्त होती पपई. आणि त्यानंतर ना मग दळण वगैरे पण करायचं होतं. सो मी आज तीन प्रकारची दळणं दळून आणली. सगळ्या काही या पिशव्यांमध्ये, एकमध्ये ज्वारी आहे, तांदळाचं आहे आणि कुळीदाचं. जर कुळीदाचे जे शेंगोळे करतात त्याचं पण पीठ मी दळून आणलं होतं, कारण की ते खूप उष्ण असतात आणि हिवाळ्यात खाणं खूप च चांगलं असतं, त्यामुळे ते पण आणलं. आणि ना ukdiche modak करायचे होते, त्याच्यामुळे मी तांदळाचं पीठ पण या ठिकाणी दळून आणलेलं होतं जास्तीचं, कारण की ते पीठ घरात असलं की मग घावण वगैरे जसं की उत्तप्पा हेही इन्स्टंटमध्ये आपल्याला करता येतं. आणि अशा पद्धतीने ना मग एकाच वेळेस सगळं काही कामं माझी झालेली होती. आणि सोबतच आज मग काय मेनू आहे तर त्यामध्ये अळूच्या वड्या पण मला बनवायच्या होत्या. आणि फोन आल्यामुळे ना काय झालं, recipe शूट करणं राहिलं बाजूला आणि बोलता बोलता त्या अळूच्या वड्या कधी होऊन गेल्या त्या तुम मला कळालंही नाही. आणि त्यामुळे मग तुम्हाला पुढे डायरेक्ट वड्या आता मी वाफवायला लावलेल्याच दिसतील. सो असं कधी कधी आपलं बोलण्याच्या नादामध्ये वगैरे होऊन जात असतं. आणि बोलता बोलता मग इकडे स्वयंपाकाची तयारी पण चालू होती. वाटाणा बटाट्याची भाजी वगैरे बनवत होते आणि ukdiche modak पण, तर तुम्हाला व्हिडिओ दिसेलच. तर आपण नेहमीच संकष्टी चतुर्थी करतो, परंतु चतुर्थी का करतो आपल्याला इतकंच माहिती आहे की गणपती बाप्पा आपली सगळी संकटं दूर करतो म्हणून आपण संकष्टी चतुर्थी करतो. पण कुठल्याही व्रत असो, उपवास असो, प्रत्येक व्रतामागे कथा आहे. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण मी आज ही कथा शेअर करते. तर व्हिडिओ बघत राहा, recipe बघत राहा आणि सोबतच कथा देखील ऐकत राहा. संकष्टी चतुर्थी ना हा गणपतीला समर्पित असा शुभ दिवस आहे. आणि चौथ्या दिवशी म्हणजे जसं हिंदू आपली जी दिनदर्शिका आहे त्याच्यानुसार चौथ्या दिवशी हा साजरा केला जातो. कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी जर ही चतुर्थी मंगळवारी पडली तर तिला आपण अंगारकी चतुर्थी म्हणतो. आणि आपल्याला चतुर्थी धरायची असेल ज्यावेळेस संकष्टी, तर अंगारकी चतुर्थीपासूनच आपण सुरुवात करत असतो. तर असं सगळं काही आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. परंतु ना याची मागे जी कथा आहे ना मी तुम्हाला ती सांगते. संस्कृतमध्ये ना अंगारक म्हणजे जळत्या कोळशासारखा लाल तांबड्या रंगाचा मंगळ ग्रहाला अंगारक हे नाव सुद्धा आहे. मंगळाचा वार म्हणजे मंगळवार. असा विश्वास आहे की या दिवशी गणपती आपल्या सर्व भक्तांसाठी पृथ्वीवर स्वतःची उपस्थिती दर्शवतो. महाविष्णू, महालक्ष्मी, महादेव आणि पार्वती वगळता महादेवाने आपला पुत्र गणेश म्हणजेच गणपती सगळ्या देवांमध्ये श्रेष्ठ असं त्यांना घोषित केलं होतं. आणि गणेशाची बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचा देवता म्हणून मोठ्या प्रमाणात त्याची उपासना केली जाते. आणि म्हणूनच आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात देखील गणपती बाप्पाच्या आशीर्वादानेच करतो. कुठलंही कार्य असो, नेहमीची पूजा असो, तरी देखील आपण गणपती बाप्पाच्याच याने करत असतो. आणि अशी गोष्ट सांगितलेली आहे की पार्वतीने गणपतीची निर्मिती केली. तिने आपल्या आंघोळीसाठी वापरल्या जाणाऱ्या हळदीच्या उटण्यापासून म्हणजेच मळापासून हा गणपती तयार केलेला आहे आणि त्या बिंबात तिने तो जीव ओतलेला आहे. आता गोष्ट सांगायची झाली तर फार परवा पूर पूर्वी वर्षापूर्वी एक सत्रजित राजा नावाचा राजा होऊन गेला, जो सूर्याची उपासना करायचा. सूर्याला प्रसन्न करून घेतला आणि म्हणूनच सूर्याने स्यमंतक मणी दिला. हा मणी ना तेजाने प्रतिसूर्यच होता. या मण्यामुळे ना राजा दररोज भरपूर लोकांना म्हणजे सहस्र भोजन हा देत होता. आणि त्याला त्या रा जे होतं ना स्यमंतक मणी, त्या स स्यमंतक मणीमुळे त्याला रोज आहे ना सोनं मिळायचं. तर सत्राजिताकडे जो स्यमंतक मणी होता ना त्याची गोष्ट श्रीकृष्णाला समजली आणि सत्रजिताकडे या मण्याची मागणी केली. परंतु सत्रजिताने ते मणी देण्यास नकार दिला. आणि सत्रजिताचा भाऊ जो होता त्याचं नाव होतं प्रसेन. तो एक दिवशी सत्रजित मणी म्हणजे स्यमंतक मणी जो आहे ना तो गळ्यात घालून शिकारीसाठी गेला. आणि शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्याची हत्या केली आणि तो स्यमंतक मणी जो आहे ना तो घेऊन निघून गेला. आता ज्यावेळेस जो सत्रजित राजा होता त्याला जेव्हा या हा मणी मिळाला नाही तेव्हा त्याला असं वाटलं.
की हा श्रीकृष्णानेच काहीतरी कारस्थान केलं आहे आणि हा मणी पण त्यानेच घेतलेला असावा. आणि जेव्हा ही गोष्ट श्रीकृष्णाला कळाली की आपल्यावरती चोरीचा आळ आलेला आहे, त्यामुळे ना सत्रजित राजा काय सॉरी जो कृष्णा होता ना तो काय करतो की तो याचा शोध घ्यायला, म्हणजे जो प्रसन्न आहे सत्रजित राजाचा भाऊ, त्याच्या शोधात तो निघतो. आणि त्यावेळेस त्याला कळतं की सिंहाने त्याचा हल्ला करून प्रसन्नाला ठार मारलेला आहे आणि तो दिव्य मणी समंतक मणी आहे ना तो सुद्धा पळवलेला आहे. पुढे तो सिंहसेना जांबुवंत नावाच्या जो रा कोणी राजा आहे त्याने समंतक मणी आपली कन्या जांबुवंती हिच्या गळ्यात बांधलेला आहे. आता हा जांबुवंत म्हणजे कोण, तर जो आपण रामायणामध्ये वानर मिश्रित जो असलेला मानव अस्वल आहे तो म्हणजे जांबुवंत आहे. आता कृष्ण जो आहे ना तो जांबुवंताच्या गुहेपाशी येऊन थांबला आणि समंतक मणी शोधू लागला. अचानक परपुरुष आपल्या गुहेत आलेला आहे हे जांबुवंताची कन्या बघून ती ओरडायला लागली आणि त्याच वेळेस ना आणि तिचं ओरडणं ऐकून ना जांबुवंत त्या ठिकाणी आला. त्याने कृष्णावर हल्ला केला. त्या दिवसांचं युद्ध आहे ना ते एकवीस दिवस चाललं आणि शेवटी ना जांबुवंत घायाळ होऊन श्रीरामाचा धावा करू लागला. तेव्हा श्रीराम अवतारातील रूप त्या जांबुवंताला दिसलं आणि त्याने आपली कन्या हिचा विवाह ना कृष्णाशी लावून दिला आणि नंतर त्याने देह सोडण्याची परवानगी मागितली आणि त्याने त्याचा जो अवतार आहे ना त्याचं ते कार्य जे आहे ते तिकडे संपलं. आणि इकडे ना द्वारकेत खूप घबराट झाली, सगळे घाबरले. गोकुळात नंद यशोदेला या युद्धाची वार्ता कळली की एकवीस दिवस हे युद्ध चालू आहे वगैरे. तेव्हा कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले आणि त्यांनी सगळ्यांनी संकटहर्त्या श्री गणेशाचं संकष्टी चतुर्थीचं व्रत हे निष्ठापूर्वक केलं आणि श्री गणेशाच्या कृपेने ना श्रीकृष्णास विजय प्राप्ती झालेली आहे. आणि जांबुवंताचे जांबुवंताने समंतक मणी आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णास दिली हे ऐकून सर्वांना आनंद झाला. गोकुळात, द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला. श्रीकृष्णावर समंतक मणी चोरल्याचा आळ आला. त्याचे असे कारण सांगतात, श्री गणेश हे एका उंदरावरून पृथ्वी प्रदक्षिणा करीत होते तेव्हा त्यांचा तोल तोल गेला आणि ते खाली पडले. श्री गणेशाला पडलेलं बघून चंद्राला हसू आलं. श्री गणेशाला चंद्राचा राग आला. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्थी होती. श्री गणेशाने शाप दिला, येथून पुढे तू या जीव या दिवशी तुझे तोंड पाहिलं त्याच्यावर खोटा चोरीचा आळ येईल. चंद्र हा शाप ऐकून गयावया करू लागला. तेव्हा श्री गणेश म्हणाले, जे कोणी कृष्ण चतुर्थीला माझे व्रत करेल त्यांचे सर्व संकट निवारण होईल. त्या दिवशी तुझे दर्शन व पूजा करूनच उपवास सोडतील. एका भाद्रपदात गणेश चतुर्थी दिवशी सायंकाळी गोपाळासह रानावनातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गायींच्या खुरांच्या ठशात पावसाचे पाणी साचले. त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता. श्री गणेशाने चंद्रास शाप दिला की श्रीकृष्णास अशा प्रकारे भोवला होता, परंतु संकष्टी चतुर्थी व्रताच्या प्रभावाने श्रीकृष्णावरील चोरीचा आळ दूर झाला आणि त्यामुळेच ना sankshti chaturthi ही व्रत केलं जातं संकट निवारण्यासाठी. सो अशा प्रकारची ही काहीशी गोष्ट आहे, जशी मला माहिती होती तशी मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवली असो. आणि आता आपण करत आहोत या ठिकाणी ukdiche modak. त्यामुळेच ना आपण कोणतीही गोष्ट करत असतो, कुठलाही उपवास करत असतो ना, त्यावेळेस त्याच्या मागचं थोडंसं तरी कारण आपल्याला माहिती असायला हवं. आणि दर महिन्याच्या कृष्ण चतुर्थी संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात, त्या व्रतामुळे ना संकट हरत्या श्री गणेशाची कृपा तर आपल्याला लागते. चंद्राचं दर्शन घेऊन पूजे आपण उपवास सोडतो. अशा पद्धतीने ना आता देखील मी या ठिकाणी मस्त असं गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद या ठिकाणी म्हणजे जो काही आहे तो ukdiche modak असं म्हणजे modak असतात, तर मी ukdiche modak बनवत आहे. याची recipe मी मागे एकदा खूप छान पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेली होती. सो आता मी या ठिकाणी ukdiche modak झाले, सोबतच अळूवड्या बनवलेल्या आहेत, वाटाणा बटाट्याची भाजी, भात, चपाती असं सगळं काही सारे संगीत जेवण. म्हणजे कोणताही काही कारण असलं ना की मला जेवण बनवायला खूप जास्त आवडतं. आणि असं ताट भरून जेवण बघून ना जसं आपण बाप्पांना प्रसन्न करतो तेव्हा आपले घरातली मंडळी देखील छान प्रसन्न होतात. आणि चला मग बघा तुम्ही आता पुढे काय काय कसं कसं बनवलेलं आहे ते, आणि तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर छान असं नैवेद्याचं ताट तयार झालं आणि आपले बाप आणि आपले बाप्पा पण किती छान दिसताय ना. माझी देवपूजा वगैरे मी आधी केलेली होती आणि त्यानंतर आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा होता. सो या ठिकाणी तर छान असं या ठिकाणी नैव देवाला नैवेद्य दाखवला, आरती केली आणि आपली गणपती बाप्पाची आरती वगैरे झाली आणि देवाला नैवेद्य अर्पण झालेलं आहे आणि खूप छान असं modak झालेले होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया आता पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.